कृषी पर्यटन अत्यंत साधी सोपी अशी गोष्ट आहे. कृषी पर्यटन शेतकऱ्यांनी का करावं? तर शेतीमधले जे आता काही काही घटक जे आहेत हे शेती न परवडण्यासारख्या गोष्टी झालेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये पाऊस असेल, पीक असेल आणि पिकाला मिळणारी किंमत असेल, तर या सगळ्या गोष्टी जुळून येत नाहीत. <coughs> आणि म्हणून शेतीवर आधारित काहीतरी जोड उत्पन्नाचं साधन निर्माण केल्याशिवाय आता शेती परवडण्यासारखी राहणार नाही. आणि मग शेतीला उत्पादनाला भाव मिळावा याच्यासाठी एकतर आपण ग्राहकांकडे गेलं पाहिजे किंवा ग्राहक आपल्याकडे आपण बोलवला पाहिजे. दुसरी जी गोष्ट आहे, ग्राहक आपल्याकडं बोलवणं म्हणजेच पर्यटनाच्या माध्यमातून, टुरिस्टच्या माध्यमातून कंझ्युमर, ग्राहक आपल्या शेतावर बोलवणं आणि मग तो पर्यटक आल्यानंतर त्यांना आपलं शेत दाखवणं, शिवार दाखवणं, विविध पिकं दाखवणं, गाव दाखवणं, गावाच्या रूढी, संकल्पना किंवा परंपरा, संस्कृती हे सगळं त्यांना पर्यटनाला आलेल्या पर्यटकांना दाखवणं, त्याचा तो अनुभव देणं आणि मग जाताना आपण पिकवलेला ताजा कृषीमाल असेल किंवा गावातल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला ताजा कृषीमाल असेल, प्रक्रिया केलेला कृषीमाल असेल, त्याचबरोबर गावातल्या कारागिरांनी केलेल्या वस्तू असतील, गावातल्या महिला बचत गटांना केलेल्या पदार्थ असतील, तर ह्या सगळ्यांचं विक्री करणं आलेल्या पर्यटकांना आणि या गोष्टीला आपण कृषी पर्यटन असं म्हणतो.